नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण पारंपरिक पद्धतीने योग्य पुरण कसं बनवायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी मी 1.5 वाटी चणा डाळ घेतली. आता याला आपण छान धुवून घेऊयात. मी ही डाळ कुकरमध्ये शिजवून घेतली होती. 7 ते 8 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. चणा डाळ लवकर शिजत नाही, तुम्हाला अंदाज असतोच. वरण भाताला आपण किती शिट्ट्या करून घेतो त्याच्या हिशोबाने तुम्ही ही डाळ शिजवून घ्या. नंतर आपण ही डाळ छान धुवून घेतली. त्यानंतर जितकी डाळ आहे त्याच्या डबल प्रमाणामध्ये मी पाणी टाकून घेतलं. यामध्ये चिमटभर हळद आणि तेल टाकून घ्यायचं आहे. तेल यासाठी जेणेकरून तुमची डाळ मोकळी सुटसुटीत शिजेल. पहा, अशा पद्धतीने आपली डाळ शिजवून घ्यायची आहे. नंतर मी यामध्ये नॉर्मल पाणी टाकून घेते. आता ही डाळ चाळणीमध्ये निथळून घ्यायची आहे, म्हणजे ह्याच्यातलं पाणी पूर्ण खाली निथळून निघेल, जेणेकरून त्या पाण्यामध्ये आपली येळवणीची आमटी होईल. पहा, हे नॉर्मल पाणी आपल्या घरचं, गरम पाणी नाही वापरायचं यामध्ये. अशा पद्धतीने मी चाळणीमध्ये ही डाळ नितळून घेतली आहे. आता आपण कढईमध्ये ही डाळ टाकून घेऊया. आपण 1.5 वाटी चणा डाळ घेतली होती, तेवढ्याच प्रमाणामध्ये मी 1.5 वाटी गूळसुद्धा यामध्ये टाकणार आहे. पहा, आपण 1.5 वाटी यामध्ये गूळ टाकून घेऊया. आता छान याला मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता आपल्याला चिमटभर मीठसुद्धा टाकायचं आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळूहळू गूळ विरघळायला सुरुवात होते, त्यावेळी थोडंसं तुम्हाला असं जाणवेल की अरे आपलं पुरण पातळ होतं आहे, तर तसं नाही, गूळ आपला पूर्ण विरघळलेला असतो, त्यामुळे त्याच्यामध्ये असं पाणी पाणी दिसायला सुरुवात होते. पहा, अशा पद्धतीने मी सुंठ, बडीशोप आणि विलायचीसुद्धा बारीक करून घेतली होती, तर ती पावडर यामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत. यामध्ये मी टाकलं आहे सुंठ, बडीशोप आणि विलायची. याऐवजी तुम्ही विलायची आणि जायफळसुद्धा टाकू शकता. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती तुम्ही हे पुरण शिजवून घ्या. गॅस बारीकसुद्धा करू नका आणि मोठासुद्धा करू नका. आणि जेव्हा तुम्ही पुरण करणार आहात तेव्हा तुम्ही त्याच्यासमोरच उभा राहिलं पाहिजे, इकडे तिकडे जायचं नाही, जेणेकरून आपली डाळ म्हणजे की आपलं पुरण खाली चिटकणार नाही. पहा, हळूहळू घट्टसरपणा यायला सुरुवात झाली आहे. पहा, एकदम परफेक्ट आपलं पुरण तयार झालं आहे, खाली चिटकलंसुद्धा नाही आहे थोडंसुद्धा. अशा पद्धतीने आपण हे पुरण तयार करून घ्यायचे आणि याला तुम्ही चाळणीमध्ये बारीक करा किंवा मग पुरण यंत्रावरती. पहा, आपलं पुरण तयार आहे. कसं झालं नक्की सांगा. तुम्ही अशा पद्धतीने करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. Bye bye.